TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि आध्यात्मिक ओळख असलेला आषाढी पालखी सोहळा लवकरच सुरू होणार आहे. यावर्षी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी रथ ओढण्याचा मान आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील नांदेड सिटी, पुणे येथील हरिभक्त पारायण पैलवान निखिल सुरेशदादा कोरडे यांच्या मल्हार आणि गुलाब या बैलजोडीला मिळालाय. ही आपल्या मतदारसंघासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आज कोरडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन मल्हार आणि गुलाब या मानाच्या बैलजोडीची पाहणी केली. मल्हार आणि गुलाब या जोडीबरोबरच कोरडे यांच्याकडील आमदार आणि हिरा ही बैलजोडी देखील प्रसिद्ध आहे. निखिल कोरडे पोटच्या मुलाप्रमाणे या बैलांची काळजी घेत असतात. पालखी सोहळ्याचा मान मिळाल्यापासून कोरडे रोज बैलजोडीचा सराव घेत असून पालखी सोहळ्यात रथ ओढण्याचा मान मिळणं आपल्यासाठी अभिमानास्पद असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी निखिल कोरडे आणि कुटुंबियांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सोपानकाका चव्हाण, माजी नगरसेवक सचिन दोडके, पूजा पारगे, नवनाथ पारगे यांच्यासह स्थानिक नागरिक आणि पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.